आणि आता बघूयात एक मोठी बातमी. Hasan Mushrif यांनी समरजित घाटगेंवर हल्लाबोल केलाय. मी पवारांना गुरुदक्षिणा दिली, मात्र त्यांनी फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला. या प्रवृत्तीनेच मला पवारांना सोडण्याची वेळ आणली असं म्हणत मुश्रीफांनी घाटगेंवरती निशाणा साधलाय. तर घाटगेंनी पाठीत खंजीर खुपसला असं त्यांचं म्हणणं आहे. Hasan Mushrif यांचा समरजित घाटगेंवरती हा हल्लाबोल बघायला मिळालाय.
पस्तीस वर्षापेक्षा जास्त अनेक सुखदुःखात मी त्याच्यावर राहिलो, परंतु ही जी पाळी कुणी आणली ती ही प्रवृत्ती, नाही तर मी कशाला गेलो असतो पवार साहेबांना सोडून. म्हणून ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीला आपण ठेचणं या निवडणूक आपलं सर्वांचं काम आहे. बंधूंनो, अनेक वेळा गुरुदक्षिणा मी दिली साहेबांना, अनेक निवडणुकीमध्ये साहेबांना मी पाठिंबा दिला, सुखदुःखात राहिलो, परंतु ह्या परिस्थितीत त्यांना सांगून त्यांनी समजून घेतलं आणि आपण ही कृती केली.